भाऊ समाजासाठी खूप काही करत आलात. आता आम्हाला स्थानिक नेतृत्वाची गरज आहे. तुम्ही उमेदवारी कराच, अशी भावनिक साद कुणाल दराडे फाउंडेशनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विंचूर येथील मेळाव्यात घातली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विंचूर येथे कुणाल दराडे फाउंडेशनच्या परिसरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. या मतदारसंघाला आता तरुण आणि नव्या चेहऱ्याची गरज आहे. जनतेचे अनेक प्रश्न रखडले असून या प्रश्नांचे सोडवणुकीसाठी तरुण तडफदार उमेदवार म्हणून तुम्हाला मतदारसंघाची पसंती आहे. तुम्ही उमेदवारी कराच, असे आवाहन यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले आहे. मतदारसंघात खूप अनुकूल वातावरण आहे. पक्षाकडे उमेदवारी मागितली असून पक्षाने निर्णय घेतल्यास नक्कीच उमेदवारी करणार असल्याचे यावेळी कुणाल दराडे यांनी बोलताना सांगितले.
च्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम, त्या गावाला वेगवेगळ्या माध्यमातून न्याय देण्याचं काम हे कुणाल दराडे फाउंडेशननी तुमच्या साक्षीने त्या ठिकाणी केले. जर या ठिकाणी तुम्हाला जर संधी दिली तर तुमचं विजयाचं गणित कसं असणार?
कुणाल शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
हा जो संवाद मेळावा झाला कुणाल भाऊनी एकदम सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी घेतलाय. म्हणजे ज्या तळातल्या कार्यकर्त्याला आजपर्यंत कोणी विचारलंच नाही त्या कार्यकर्त्यांना आज खरंच कुणाल भाऊनी एक सन्मान दिलेला आहे की कार्याची सुरुवात करताना ते सर्वसामान्यापासून केली त्यांनी, किंवा कोणतेही मोठे श्रीमंत वगैरे म्हणा, राजकीय व्यासपीठ नसलेल्या व्यक्तींपासून भाऊनी या राजकीय प्रवासाची सुरुवात केली आणि असा हा संवाद संवाद एकदम मस्त आणि व्यवस्थित भाऊनी आयोजित केला. त्याबद्दल मी भाऊंचे खूप आभार मानतो, कारण की सर्वसामान्य व्यक्तीला त्यांनी पहिले प्राधान्य दिलेले आहे. त्यामुळे भाऊंचा मी खूप खूप आभारी आहे.